जय जिजाऊ, जय शिवराय.
कोणत्या वार्डामध्ये तुम्ही उभे?
मी 22मधून, प्रभाग क्रमांक 22मधून उभा टाकलेली आहे. ज्या बी नागरिकाच्या समस्या आहेत ते सोडवण्याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न करेल. आम्हाला पाण्याची एवढी समस्या आहे की 6 वर्षापासून आम्हाला पाणी म्हणजे पाणीच नव्हतं. टँकरची पण टंचाई भासत होती मध्ये मध्ये. मग आम्हाला आता 5-6 वर्षापासून जंजाळ साहेब पाणी देतात. पहिले नगरसेवक म्हणले होते, आम्ही हंडा तुमच्या डोक्यावरचा खाली करू, पण त्यांना काही हंडा खाली केला नाही. त्यांनी त्यांच्या स्वतःच्या घरामध्येच नळ घेतले. आणि आता आम्हाला त्याच्यापाशी आम्ही प्रयत्न केले की आपण अपक्ष उभा टाकू. जिथं बी ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा मी प्रयत्न करेल आणि समाजसेवा करण्याची आम्हाला खूप आवड आहे. माझे मिस्टर नेहमी हे असतात, तत्पर असतात.
प्रथम सर्व मायबाप जनताला, मतदार बंधूंना जय जिजाऊ, जय शिवराय. मी जी.के. गाडेकर, माझी मिसेस सुरेखा गाडेकर ह्या 22 वार्ड प्रभाग क्रमांक 22 येथून अपक्ष म्हणून उभे उमेदवार आहेत.
आणि आम्ही जवळजवळ मी माझी 20 वर्षापासून मी समाजसेवा करतो. समाजसेवा माझ्यासोबत माझी मिसेस नेहमीच समाजसेवेमध्ये तिचाही अग्रसर वाटा असतो. आणि वार्डामध्ये आज आम्ही पहिल्या नगरसेवकाला आम्ही मदत केली होती की वार्डाचा विकास होण्यासाठी आम्ही त्याच्याबरोबर राहिलो. निवडून आल्यानंतर त्यांनी वार्डामध्ये कुठलेच डेव्हलप केलं नाही. ऑलरेडी अगोदरच डेव्हलप झालेलं होतं, त्याला डेव्हलप दाखवून सगळे कामं हे केले त्यांनी. आणि आम्ही प्रथम एकच नारा दिला होता की निवडून यायच्या अगोदर की आमच्या प्रभागामध्ये वार्डामध्ये पहिला जुना वार्ड 95मध्ये पाण्याची खूप मोठी समस्या आहे. त्या पाणी समस्या म्हणजे आम्ही असं आश्वासन दिलं होतं, त्यांच्यासोबतच होते, आम्ही बरोबरच होतो पहिला नगरसेवकांना आम्ही, तेव्हा असं आश्वासन दिलं होतं की महिलाच्या डोक्यावरचा आम्ही हंडा उतरू एक वर्षामध्ये. पण आज 10 वर्ष झालीत, महिलेच्या डोक्यावरचा हंडा उतरलेला नाही आहे. त्यांनी त्याच्या फक्त त्याच्या स्वतःच्या बायकोच्याच डोक्यावरचा हंडा उतरिला आणि एक त्याच्या स्वतःच्याच घरी त्यांनी नळ कनेक्शन घेतलं, बाकी वार्ड पूर्ण वाऱ्यावर सोडला.
बाकी आरोग्य संदर्भात काय?
आरोग्य संदर्भामध्ये आधी मीच एक वर्षापूर्वी आमच्या जो वार्डामध्ये महानगरपालिकेला सांगून एक राजे चौकामध्ये एक शासकीय दवाखाना, एक छोटी हे म्हणतात त्याला, ती शाखा ओपन केलेली आहे, जेणेकरून गोरगरिबाला त्या दवाखान्याचा लाभ घेता येईल म्हणून मीच प्रयत्न केलेले आहेत आणि ते दवाखाना आम्ही तिथं सुरू केलेला आहे. आणि निवडून आल्यानंतर आणखीनही प्रभागामध्ये आम्ही बऱ्याचशा म्हणजे मोठा एक मिनी घाटीचा एक शाखा इथं आम्हाला ओपन करण्याचा आमचा मानस आहे, तो आम्ही निवडून आल्यावर तोही पूर्ण करू आम्ही. नाही, घरकुल तर हे भेटणारच आहेत, भेटल्याबद्दल नाही, परंतु काही काही योजनाला मध्ये थोडा ब्रेक लागलेला आहे. वरूनच शासनाचे थोडं लाडक्या बहिणीमुळं थोडा निधीला पण प्रॉब्लेम आलेला आहे, पण ते लाडके घरकुल होणारच आहेत, ते कुठे म्हणजे एकदा मंजूर झाले म्हणजे होणारच आहेत, पण सध्या निधीमुळं थोडी त्याला ब्रेक लागलेला आहे. मी गेल्या 15 वर्षापासून वार्डामध्ये राहतो. हा प्रभागामध्ये माझ्या पूर्ण घरोघर ओळखीचे लोक आहेत आणि मी मराठा समाजासाठी म्हणजे मराठा क्रांती मोर्चा असो, मराठा समाजाचे अनेक जरांगे पाटलासोबतच्या ज्या बी सभा असतील त्यांना मी आवर्जून उपस्थित राहिलेलो आहे. आणि मराठा समाज म्हणूनच नाही आहे तर सर्व समाजासाठी मी काम करतोय, असं एका समाजापुरतं काम करत नाही. म्हणून मी आज ह्या प्रभागामध्ये अपक्ष म्हणून उभा राहिलेलो आहे. कुठल्याही पक्षाचं लेबल आम्ही वापरत नाही, कारण आम्ही आता कुठल्याही पक्षाच्या उमेदवारावर जनतेचा विश्वास राहिलेला नाही, म्हणून आम्ही स्वतः अपक्ष उभा राहिलो, जेणेकरून आम्ही ह्या पक्षाच्या उमेदवारावर मात करून आम्ही निवडून येण्याची आमची खूप मोठी शक्यता आहे. कारण वार्डामध्ये, प्रभागामध्ये एवढ्या समस्या आहेत. आम्ही ती समस्या म्हणजे गॅस 2 महिन्यामध्ये घरोघर गॅस पुरवण्याचे आम्ही त्याच्या पाठपुरावा करत आहेत. शिवाय 24 तास पाणी कसं मिळेल मीटरसह, हे 1-2 महिन्यामध्ये त्याची पण आम्ही व्यवस्था करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ज्या आहेत बारीक सारीक समस्या त्यांच्यासाठी, जनतेसाठी आम्ही 24 तास उपलब्ध आहोत.
मी महिला म्हणून असे याच्यात उभे आहे की जेवढ्या बी महिला उभ्या आहेत तेवढ्या काहीच म्हणजे कार्य त्यांचं काही हे झालेलं नाही. मी जिथं बी काही समस्या असल्या तिथं मी सोडायला जात असते. आणि माझ्यामध्ये अशी हे आहे की मी म्हणजे पक्षाच्या नावाखाली नाही मी उभा टाकलेली, अपक्ष म्हणून उभा टाकलेली आहे. मला म्हणजे काम करण्याची संधी द्यावा म्हणून. मी कुठल्याही पक्षाचं लेबल घेऊन निवडणूक लढवत नाही. मी समाजकार्य जेवढ्या महिला उभ्या आहेत तेवढ्यापेक्षाही जास्त कार्य केलेले आहे. मला असं हे वाटतं मी निवडून येईल मला आणि सगळे हे आत्मविश्वास आहे की मला 100% साथ देतील म्हणून.
क्रमांक 22 क मधून आम्ही अपक्ष उमेदवार सुरेखा गाडेकर उभे आहेत. बटन नंबर 7 वर आमची निशाणी आहे नारळ. ह्या निशाणीवर येणाऱ्या 15 तारखेला मतदान करून, भरघोस मतदान करून आम्हाला भरघोस मतांनी विजय करावा असं मी सर्व जनतेला, मायबाप जनतेला विनंती करतो की जास्तीत जास्त नारळ या चिन्हाला मतदान करून आम्हाला एक सेवा करण्याची संधी द्यावी हीच अपेक्षा आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
जाऊबाई खूप समाजसेवा करतात पहिल्यापणापासून, त्यांना खूप आवड आहे आणि कुठेही मदतीला धावून जातात आमचे भाई पण, आमच्या जाऊबाई पण, आणि त्या कुठेही असे उभ्या राहतात प्रत्येक कार्यात, प्रत्येक कामाला, कुठंच नाही म्हणत नाहीत. गरीब असो कोणी असो तिथं नेहमी वेळेवर जाणार, जे काय असेल त्यांच्याकडून जेवढं होईल त्या करतात पहिलेपणापासून, आणि आताही आम्ही कशातच कमी पडणार नाही.
माझी बहीण निवडून यावे हीच माझी खूप अपेक्षा आहे आणि ती खूप समाजसेवा करते आणि आम्ही चांगलं काम करू निवडून आल्यावर.
सुरेखा गाडेकर हे माझ्या सासूबाई आहेत आणि त्यांना पहिल्यापासून समाजसेवेचा खूप हे, पहिल्यापासून समाजसेवेचा त्यांना खूप आवड आहे आणि माझे सासरे पण समाजसेवेमध्ये एक 10 वर्ष 20 वर्षापासून ते समाजसेवेमध्ये येतं तात्काळ आहेत आणि प्रत्येकाच्या मदतीला धावून जातात ते आणि याच्यानंतरही ते प्रत्येकांना मदत करतील, त्याच्यासाठी आम्ही त्यांच्या मागे आहे आणि प्रत्येकाने त्यांना साथ द्यावा हीच माझी नम्र विनंती.
आमच्या काका काकूला खूप आवड आहे राजकारणाची, खूप समाज सेवा करतात ते, त्यांना वोट द्या. निशाण आहे नारळ, 7 नंबर.
7 नंबरचं बटन दाबा.
नमस्कार. आमचे काका गुलाबराव गाडेकर हे ना राजकारणात गेल्या 20 वर्षापासून राजकारणात सक्रिय आहे आणि वार्डातील सर्व नागरिकांच्या समस्या ते आवर्जूनपणे ऐकून घेतात आणि त्यांच्या समस्येचे निराकरण करतात. आणि त्याच सानिध्यात म्हणून आपण एक नगरसेवकाच्या विद्यमानात ते ह्या राजकारणात आलेले आहे आणि ही निवडणूक लढवण्याचा त्यांनी निर्धार केलेला आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून सौ सुरेखा गुलाबराव गाडेकर यांना प्रचंड मतांनी विजय करा, ही तुमच्या सर्व नागरिकांना विनंती आहे.
सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. आमच्या गारखेडा परिसरामधून सुरेखाताई गुलाबराव गाडेकर ह्या उमेदवार आहेत. यांची निशाणी आहे नारळ. 7 नंबर, क्रमांक 7 नंबरवरती वोटिंग करून तुम्ही ज्याला द्यायचं त्याला द्या, पण 7 नंबरच्या याच्यावरती नारळाला वोटिंग करून आमच्या ताईला विजयी करा. आतापर्यंत जेवढे पण काम आडले ताई तेवढे पण काम करून देतील याची मी गॅरंटी देते. आमच्या विभागात पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे, तर आम्ही असं आश्वासन देतो की पाण्याचं काम 100% होणार म्हणजे होणार. फक्त सर्वांनी ताईला निवडून द्यावं ही आमची अपेक्षा आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी विजया चंद्रकांत पवार. आमच्या सुरेखाताई गाडेकर या मतदारसंघातून उमेदवार म्हणून उभ्या राहिलेल्या आहेत अपक्ष. त्यांचं मतदान चिन्ह आहे नारळ. तर सर्वांनी नारळ या नारळापुढचं बटन दाबून सर्वांनी त्यांना प्रचंड मताने विजयी करा. तुमच्या प्रभागातील सर्व अडलेले नडलेले कामं ताई पूर्ण करतील याचा आम्हाला विश्वास आहे आणि ताईंना प्रचंड मताने विजयी करा ही आमची तुमच्याकडनं सर्व समाज बांधवाकडून भगिनीकडून अपेक्षा आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.